की अत्यंत चुकीच्या पद्धतीनं घाणेरडं कृत्य तिथे एक शिक्षक करतोय आणि म्हणून माननीय एस पी महोदयांशी बोललो, ते ट्रेनिंगला आहेत. ॲडिशनल एस पी मॅडमशी बोललो, आपले कांबळे साहेब आहेत तिथं, त्यांच्याशी बोललो. आता आज सगळे अधिकारी इथं आलेले आहेत.
त्या मुलीला असं पण त्यांनी केलाय, सगळं त्याचं जे जे असलेले फोटो काढलाय, सगळं काढून त्याने भीती काय घातला, तुझ्या आई वडिलांना फोटो पाठवतो, तुला ह्याला पाठवतो, तुला असं करतो तसं करतो म्हणून सगळे अशी भीती घातली.
होय. जाईल हे की इतका प्रकार भयंकर घडला तुम्हाला सांगतो त्या शिक्षकाच्याकडनं. आम्हाला कोणी माहित असतं आम्ही पूर्वीच केलं असतं, पण हे आता हे आज काल आम्हाला कळालं ही गोष्टी. तो शिक्षक इथं राहतोच कसा, पण राहतोय राहतोय चार चार महिने इथंच राहतोय मुली. आणि आता तुम्हाला व्यक्तिशः आम्ही आमचे जबाब घ्या आणि आमच्यावर कारवाई करा, आमची चूक असेल तर.
बरं, त्या मुलींच्या नाही. भैया.
आमच्या.
आश्रमशाळेतील विद्यार्थिनीवर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या तथाकथित घटनेमुळे जत तालुका पुन्हा हादरला आहे. आज या आश्रमशाळेमध्ये जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते पोहोचले. सामाजिक न्याय विभागाचे अधिकारी, पोलीस अधिकारी, निर्भया पथकाचे अधिकारी तसेच विविध संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आज या आश्रमशाळेला भेट देऊन चौकशी केली. माजी पंचायत समिती सदस्य जालिंदर हनुमाने, करेवाडीचे सरपंच हिंदुराव शेंडगे, राष्ट्रवादीचे जत तालुका अध्यक्ष सुनील भैया पवार, भाजपचे जत शहर अध्यक्ष अण्णा भिशे, रवींद्र मानवर यांच्यासह अनेक मान्यवर नेत्यांनी आश्रमशाळा प्रशासन व सामाजिक न्याय विभागाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरले. अनेक गंभीर आरोप यावेळी करण्यात आले. जत तालुक्यातील सनमडी येथील सिद्धार्थ शिक्षण प्रसारक मंडळाच्या महात्मा ज्योतिबा फुले आश्रमशाळेमध्ये सदरचा तथाकथित प्रकार घडल्याची तक्रार आहे. संस्थेचे चेअरमन डॉक्टर कैलास सनमडीकर यांना आज संपूर्ण पदाधिकारी यांनी चांगलेच धारेवर धरले व जाब विचारला. आश्रमशाळेतील मुख्याध्यापकानेच अनेक मुलींशी गैरवर्तन केल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. काही मुलींचे अश्लील फोटो काढल्याचेही स्पष्टपणे सांगण्यात आले. चारच दिवसापूर्वी जत तालुक्यातील पूर्व भागातील एका गावामध्ये सदर पालकांनी मुख्याध्यापक व काही कर्मचाऱ्यांना डांबून ठेवले व मारहाणीचा प्रकारही घडल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. अत्याचारग्रस्त विद्यार्थिनी व तिचे पालक अद्याप समोर आले नाहीत, तर ते गावातून बेपत्ता झाले असल्याचेही यावेळी काही सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितले. तर मुख्याध्यापकाने यापूर्वीही काही बा मुलींशी गैरवर्तन केल्याच्या घटना घडल्या होत्या असेही काही सामाजिक कार्यकर्त्यांनी सांगितले. त्यावेळी त्यांच्यावर कारवाई होणे अपेक्षित होते, मात्र संस्थाचालक हे त्यांना पाठीशी घालत असल्याचा आरोपही करण्यात आला. आमदार गोपीचंद पडळकर यांनी तातडीने सनमडी येथील आश्रमशाळेला भेट दिली असून त्यांनी याबाबत आपली प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया.
प्रत्येक वर्षी प्रत्येक
माडगावमध्ये एकदा माडगावमध्ये
पन्नास वेळा प्रकरण घडले, तुम्हाला
मुली मारहाण
झाल्यानंतर मग
कुणकुण सुद्धा
झाल्या शिक्षकाला.
त्यांच्या इथे बदली झाल्या.
साधी कशी नसते.
तुम्हाला हे माहितच कसं
कसं आहे माहिती आहे का?
एकदा माडगावमध्ये पण लोकांनी चोपलं होतं या माणसाला.
नसतंय?
हा माहिती आहे तुम्हाला?
माडगावमध्ये दोनदा चोपले, दोनदा.
आणि सनमडीतली दुसरी घटना आहे.
हे बघा सर, आपल्यापर्यंत जर
हा.
आज आम्ही इथं आहोत आणि सगळ्यांबरोबर आहोत, असं नाहीये की.
अनेक लोकांचे फोन आले की सनवडीमध्ये असा असा प्रकार घडलेला आहे. परवाच्या दिवशी मला वाटतं सुनील भैयांचा फोन आला, बाकीच्या आजूबाजूच्या परिसरातल्या गावातल्या लोकांचा पण फोन आला की अत्यंत चुकीच्या पद्धतीनं घाणेरडं कृत्य तिथे एक शिक्षक करतोय.
खाली बस की आम्ही बघत होतो तुला पाठ.
आणि म्हणून माननीय एस पी महोदयांशी बोललो, ते ट्रेनिंगला आहेत, ॲडिशनल एस पी मॅडमशी बोललो, आपले कांबळे साहेब आहेत तिथं त्यांच्याशी बोललो. आता आज सगळे अधिकारी इथं आलेले आहेत, समाज कल्याणचे अधिकारी आहेत, ओबीसी खात्याचे अधिकारी आहेत आणि आपले पोलीस अधिकारी सगळे आहेत, महिला बाल विकासचे अधिकारी पण इथं आलेले आहेत. तुम्हाला जी काही माहिती असेल तुम्ही हे पोलिसांच्याकडे द्या. पोलीस या विषयामध्ये अत्यंत सिरियस आहेत, अत्यंत संवेदनशीलपणे हे प्रकरण हाताळतील. काही पालकांना दबावात ठेवलं जाईल का कोणाला मॅनेज करण्याचा कोणी प्रयत्न केला जाईल तरी सुद्धा हे प्रकरण हे रीतसर कारवाई झाल्याशिवाय थांबणार नाही. आणि त्यामुळे तुमच्याकडे काही माहिती असेल तर तुम्ही सगळेजण द्या. प्रशासन या बाबतीमध्ये अत्यंत व्यवस्थितपणे या सगळ्या विषयाची चौकशी करेल. काही अधिकाऱ्यांची टीम ते आता नेमतायत, महिला अधिकाऱ्यांची, कारण हे सगळं नाजूक प्रकरण असल्यामुळं तर तशा पद्धतीनं आपण सगळे व्यवस्थितपणे या विषयावरती लक्ष देऊ आणि ज्यांनी कोणी चुकीचं कृत्य केलंय त्यांच्यावरती कडकातली कडक कारवाई करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सगळे प्रयत्न करू. तुम्ही सगळ्यांनी व्यवस्थितपणे जर तुमच्याकडे माहिती असेल तर ती फक्त त्यांना द्या.